नमस्कार मंडळी, आज आपण मुलुंड येथे मुलुंड पश्चिमेला वायकर बंधू म्हणून गणपतीचा कारखाना आहे, तिथं आपण आलेलो आहोत. त्या कारखान्याचा आता गणपतीचा दिवस जवळ आला म्हणजे रंगरंगोटी चाललेले आहे, हे आपण बघू शकता. हा आहे मु- Mulund station, Mulund police station आहे. इथे आज संध्याकाळची वेळ असल्यामुळे भरपूर गर्दी आहे असे आपल्या सर्वांना दिसत आहे. आज आपल्याला मुलुंड पश्चिमेतील काही भाग आहे त्याचा आपण तुम्हाला मी माहिती देणार आहे. आज मुलुंडला आपलं काम असल्यामुळं आपण इकडे आलेलो आहोत. तर मुलुंड हे आर पी रोड आहे, राजेंद्र प्रसाद रोड. इथं हे श्रद्धाज हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी, शाकाहारी पद्धतीचं उत्तमोत्तम उत्तमोत्तम चांगलं जेवण इथे मिळतं, श्रद्धाज व्हेज रेस्टॉरंट. नंतर हा रस्ता पाच रस पाच रस्ता म्हणून या नावाने ओळखला जातो. हा पाच रस्ता आहे इथे. तर आपण हा पाच रस्ता बघू शकता, किती गजबजलेला एक रोड असतो. नेहमी आपण कधीही आलात तर इथे वाहतुकी नेहमी गर्दीची गर्दीची वाहतूक असते.
आणि पाऊस पडत असल्यामुळं आपलं वातावरण पण एकदम थंड वातावरण असं निर्माण झालेलं आहे. ह्या राजेंद्र प्रसाद रोडला इथे धन्वंतरी रुग्णालय आहे, हे आपण बघू शकता. धन्वंतरी रुग्णालय हे एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आहे. ते जर गोरगरीब सर्वसामान्य लोक लोकांना चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट मिळाली जाते धन्वंतरी रुग्णालयामध्ये. हा सरळ रोड जातो तो स्टेशनला जातो आहे. इथून स्टेशन दहा ते बारा मिनटाच्या अंतरावरती स्टेशन आहे. तर धन्यवाद मंडळी. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.